मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे लाल भोपळा. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल ठेवलेला आहे. तेल असा गरम झाला पाहिजे आणि फोडणी करकरवून अशी झाली ना का आपला छान टेस्ट येतो. तर इथे पहिल्यांदा आपण मोहरी टाकायची अर्धी चमचा, छान अशी तरतरले म्हणजे काम आपला झाला, टेस्ट येणारच. त्याच्यावर जिरं टाकायचं अर्धी चमचा आणि हिंग चिमूटभर टाकायचं. इथे कढीपत्ता टाकून घ्यायचा. असा फोडणीचा एकदम खमंग असा सुगंध आला पाहिजे. इथं अर्धी चमचा तिखट लाल पावडर ही आहे ती टाकायची. तर गॅस फास्ट नाही करायचा, तुम्हाला जर लागला तर गॅस बंद करायचा, कारण ही मिरची पावडर आहे ती जळून जाणार. इथे छान असं तेलातून परतून घ्यायचं आणि इथे आपला लाल भोपळा कट केलेला आहे, छोटे छोटे पीसेस केलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. आणि जास्त काय वेळ लागत नाही. तर इथे बघा स्लो गॅस आहे आणि मिक्स केलेला आहे. तर इथे काय करायचं, याच्यावर मीठ टाकायचं, कारण मिठामुळे आपल्याला मदत मिळते, कारण या लाल भोपळ्याला आहे ना पाणी सुटतं. तर इथे मिक्स करून घ्यायचं. आणि बघा इथे कप घेतलाय छोटा, अर्धा कप पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि ही भाजी आहे ना ती वाफेवर होते. तर इथे बघा एक 10 मिनटं स्लो गॅसवर बंद करून ठेवायचं आणि चांगली अशी शिजवून घ्यायची भाजी. इथे बघा 10 मिनटं झालेली आहे आणि भाजी अशी छान शिजलेली आहे, बघाल तुम्ही. आणि त्याच्यामध्ये पाणी पण नाही आहे. बघा एक नंबर टेस्ट भाजीला आहे या. तर इथे काय करायचं आपण, इथे ओलं सुकं खोबरं आहे ह्याच्यात आणि ओलं खोबरं पण आहे. तुम्हाला लागलं तर इथं 1 चमचा शेंगदाणा पण टाका, टेस्ट येतो. आणि इथं चवीनुसार कोथिंबीर टाकायची. इथे बघा आपली भाजी झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.